आणि चित्रामावर बोलून मी नमस्कार करण्यात आलो बर्ग

हो खाना नमस्कार हो सांबोपा नमस्कार है पति पापा मन मन पापा मन पापा मन पापा तुपर धावरे वाला पापा मर बोलला काय रे हो आ वानेवर तुजी पिज्ञा मत बस नोयना आ गोय मोते कुमार कुलेत वाजी आ पुत्रमा चंद्र

I uh do -huh. uh -huh.